सांगलीतील राज्य जीएसटी कार्यालयाचे स्थलांतर थांबवा, आमदार सुधीरदादा गाडगीळ यांची मागणी. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे सकारात्मक निर्णयाचे आश्वासन. सांगलीतील राज्य जीएसटीचे उत्पन्न कोल्हापूर विभागात सर्वाधिक आहे. तसेच सांगली विभागाचे जीएसटीचे उत्पन्न सतत वाढत आहे. त्यामुळे राज्य जीएसटी सांगली कार्यालयातील काही विभागांचे व कामकाजाचे कोल्हापूर येथे होणारे स्थानांतर आणि स्थलांतरही तातडीने थांबवावे, अशी मागणी आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे मंगळवारी केली. आमदार गाडगीळ यांनी सांगितले की, सांगली राज्य जीएसटी विभागाची पुनर्रचना करण्याची गरज आहे. तसेच सांगलीतील राज्य जीएसटी कार्यालयातील रद्द केलेली सर्व पदे पुनर्स्थापित करण्यात यावीत. अजितदादांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, सांगली जीएसटी विभागात प्रशासनासाठी एक सहआयुक्त आणि अपिलासाठी एक उपायुक्त यांची तातडीने नेमणूक करणे आवश्यक आहे. तसेच सांगली जीएसटी कार्यालयातील 2 उपायुक्त, 3 सहाय्यक आयुक्त, 4 राज्य कर अधिकारी, 32 कर निरीक्षक आणि संबंधित सहाय्यक कर्मचारी यांची पदे शासन निर्देशानुसार रद्द करण्यात आली आहेत. ती पदे पुनर्स्थापित करण्यात यावीत. तसेच सांगली जीएसटी विभागातील लेखापरीक्षण हे कोल्हापूर राज्य जीएसटी कार्यालयात स्थलांतरित करण्यात आले आहे. हे सर्व प्रस्तावित बदल सांगली जिल्ह्यातील करदात्यांच्या दृष्टीने अन्यायकारक आहेत. त्यामुळे रद्द केलेली पदे तातडीने परत पुन्हा प्रस्थापित करावीत. तसेच लेखापरीक्षणाची व्यवस्थाही सांगली जीएसटी कार्यालयातच पूर्ववत करावी. सांगली विभागातील नोंदणी करदात्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. सांगली जिल्ह्यातील वस्तू आणि सेवा कराचे जीएसटीचे सन 2023-24 या वर्षातील वार्षिक संकलन 1243 कोटी रुपये आहे. हे महसूल संकलन संपूर्ण कोल्हापूर विभागात सर्वाधिक आहे. सातारा जिल्ह्याचे जीएसटीचे उत्पन्न सांगली जिल्ह्याच्या तुलनेने कमी आहे. तरीही तेथे सहआयुक्त आणि अपिलीय अधिकारी ही पदे निर्माण केली आहेत. हे सांगली जिल्ह्याच्या दृष्टीने अन्यायकारक आहे. त्यामुळे सांगली कार्यालयातच सहआयुक्त प्रशासन, उपायुक्त अपील ही पदे निर्माण करावीत. तसेच येथेच लेखापरीक्षण तसेच अपिलीय सुनावणी यांची व्यवस्था पूर्ववत होणे आवश्यक आहे. आमदार गाडगीळ म्हणाले, नामदार अजितदादा पवार यांनी या विषयाची सविस्तर माहिती घेतली. तसेच त्याबद्दल संबंधित अधिकाऱ्यांबरोबर चर्चा केली. या संदर्भातील सर्व सकारात्मक निर्णय तातडीने घेतले जातील, असे आश्वासन दिले.